जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. Chopra तालुक्यातील बिडगाव येथे विविध कार्यकारी सोसायटीची महत्त्वाची बैठक आज घेण्यात आली. यामध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, सचिव याचबरोबर पदाधिकारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वार्षिक सभासाठी आज केलेली सभेत आपण जे सभासद लोकांचे शेअर वगैरे वाचून दाखवले आणि 44 लोक आमच्या संस्थेत कर्ज माफीपासून वंचित राहिले होते. त्या लोकांचे आम्ही सर्व याद्या वगैरे सर्व वरती पाठवल्या आणि शासनान आता सर्व अनिष्ट तपास सोसायट्या असलेल्यामुळे सोसायट्यांना कर्ज वाटण्याचा अधिकार नाही आहे, परंतु आता जिल्हा बँक तो तोटा भरून काढून सोसायट्यांना अनिष्ट तपासावरती काढून सोसायट्या सुरळीत चालतील असं शासनाचा नियम आणि उदाहरण आहे.
शासनाने मागवले. विकास सोसायटीची आपण वार्षिक सभा घेतोय आज. त्याच्यामध्ये मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून करणे, नंतर सभासदांचं कार्यालय उभारणी करणे, सभासदांच्या निधीमधून शेअर होल्डरच्या याच्यामधून आपण ठराव केलेला आहे की सभासदांच्या वर्गणीमधून आपण एक कार्यालय उभारणीचा मानस आहे. चेअरमन साहेबांनी तसा ठराव केलेला आहे. आणि संस्था अनिश्चिततामध्ये असल्यामुळे बँक स्तरावरच वाटप होतं. आता संस्था स्तरावर कर्ज वाटप होत नाही. आता संस्थेला फक्त थकबाकी वसूल करणे एवढी जबाबदारी राहिली आहे संचालक मंडळाकडे. एवढी अशी परिस्थिती आहे संस्थेची. वेळोवेळी कर्ज भरणा न झाल्यामुळे संस्था डबघाईला आहे.
ठीक आहे.